Audio Jungle. Audio Jungle.
विटा शहर शिवप्रतिष्ठान व भाजपा वतीने विटा नगर परिषद मुख्याधिकारी यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे भाजपचे युवा नेते वैभव पाटील यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा लोकवर्गणीतून उभारण्यासाठी गांधी चौकात जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी करण्यात आली. महाराष्ट्राच्या इतिहासात खूप प्रेरणादायी व धाडसी व्यक्तिमत्व म्हणून आदरणीय छत्रपती संभाजी महाराजांकडे पाहिले जाते. अशा पराक्रमी शूरांचा पुतळा आपल्या सुवर्णनगरीच्या सौंदर्यात भर घालेलच, तरी विटा नगर परिषदेने पूर्णाकृती पुतळा उभा करण्यास परवानगी व जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी वैभवदादा पाटील यांनी केली. यावेळी अविनाश नाना चोथे, दहावीर बापू शितोळे, विनोद भैया पाटील, भरत कांबळे सर, विजय नागमल, ओमकार पाटील, अविनाश बोडरे, अमित गुळवणी, गणेश पवार, महेश बोडरे, सोहम बाबर, भावेश कदम, शिवराज निकम, राहुल सुर्वे, विशाल जाधव, स्वराज पाटील आदी उपस्थित होते.
महाराज संभाजी धर्मवीर संभाजी महाराजांचं स्मारक जर झालं सुशोभीकरण वगैरे करून तर ते चांगलं होण्यासारखं आहे आणि कुणालाही अडथळा होणार नाही. आणि पाण्याच्या टाकीमुळं महाराजांचे पण अं, आणि अजून एक विषय त्याच्यामध्ये होता.
सासू साहेब हे आपल्याला माहीतच आहे, आम्ही हनुमंतराव साहेबांच्या पुतळ्यासाठी ही आम्ही जागा आम्ही त्यावेळी प्रपोज केली होती. त्यात मतमतांतर परत झालं की इकडे तिकडे, म्हणजे ते व्हायला पाहिजे, व्हायला नाही पाहिजे वगैरे असं झालं. मग आम्ही तो विषयच काढला आणि आम्ही आपलं सगळं सहा नंबर धरून आपलं आपलं आपलं.
Audio Jungle.